आताची सर्वात मोठी बातमी, लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण गाफील राहिलो म्हणून जिंकलो नाही. आपण किती जागा या सातबाऱ्यात अडकलो, तुझ्या माझ्यामध्ये आपलं काम सांगायचे राहून गेलं. गाफील राहिलो असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीत पराभवाचं कारण सांगितलं. तसंच कोस्टल रोड हे देवेंद्र फडणवीस यांचे नाही तर माझे काम आहे, मी भूमिपूजन केलं असा दावाही उद्धव ठाकरेंनी केला. mumbai महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आणि महापालिकेत ठाकरेंची शिवसेना संघटना अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने ईशान्य mumbai त निर्धार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या सभेत उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या कामाला लागण्याचे आदेश दिले. आपला आवाज दिल्लीच्या कानाचे पडदे फाडून टाकणारा आहे. दिशा कोणती माहिती नाही, पण पुढं पाऊल टाकण्यासाठी तुम्ही हिंमत दाखवली. मी काय करायचे हे शिबिरातून सांगितलं जात आहे. स्कोर किती झाला याची चिंता नाही, विरोधकांची दांडी उडवायची आहे असा निर्धार उद्धव ठाकरेंनी केला. भाजप हिंदुत्ववादी हेच फेक नरेटिव्ह आहे. ज्यांचा स्वातंत्र्य लढ्यात सुतराम संबंध नव्हता त्यांच्या हाती सत्ता आहे. पु. ल. देशपांडे यांनी लिहिलेले आहे, नाटकाची तालीम संपवून आम्ही परतत होतो तेव्हा विचारले शत्रू की मित्र, पण गच्चीत बसून लाठ्या घेऊन अक्कल शिकवायला हे पुढे आले. आम्ही मोहन भागवत यांचे फॉलोअर, ते नाही गेले म्हणून मी महाकुंभात गेलो नाही, असंही ते म्हणाले.